शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी रवींद्र साळुंके. अ, आज आपण अ, नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील वावी या गावामध्ये आलेलो आहे. तिथे प्रगतीशील शेतकरी आपल्या सोबत आहेत, ज्यांनी नोवेल सीडची काकडी ग्लोरी प्लस याची लागवड आपल्या शेतामध्ये आठ ऑगस्ट रोजी लागवड केलेली आहे. तर ह्या काकडीविषयी अ, आपण शेतकऱ्यांचं आणि आमचे जे नाशिक जिल्ह्याचे वितरक आहेत मानकरी अँड सन्स यांचे संचालक अ, गोकुळ आप्पा हे पण इथं आपल्यासाठी हजर झाले आहेत. त्यांचं पण मनोगत आपण ऐकूया. दादा, आपण हे आपलं परिचय आणि काकडी वाणाविषयी आपली प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव नीरज चंद्रवानपूरकर, वायू ठेशी निफाड. आणि आठ ऑगस्टला हे लागण केली आपण काकडीची नोवेल.
हम्म, हम्म.
तर एकदम बेस्ट व्हरायटी वाटली मला. आवरेजला पण चांगली आहे, त्याच्यानंतर मार्केटला पण विकायला चांगली, कलर पण आहे.
कलर पण आहे.
हं.
आणि अ, आता किती दिवसाचा प्लॉट झाला?
हा प्लॉट दोन दीड एक महिन्यात झाला.
दीड महिन्याचा झाला.
हं.
किती तोडे झाले याचे?
याचे चौदा पंधरा तोडे झाले.
चौदा. आता तुमचे हे तोडणी एका दिवस आड का डेली?
डेली.
डेली तोडणी आहेत.
डेली.
वातावरण कसं आहे तुमच्या भागातलं आता?
वा वातावरण पाऊस आता उघडेल दोन तीन दिवसापूर्वी.
पाऊस आता कंटिन्यू पाऊस होता आतापर्यंत.
हा, हो हो, कंटिन्यू पाऊस.
अति पावसामध्ये सुद्धा हा प्लॉट तग धरून आहे. आपण पाहू शकतो शेतकरी बांधव. याची लागवड किती बाय कितीवर केली आहे तुम्ही?
तीन.
तीन फुटावर लागवड केलेली आहे, बरोबर?
हां, तीन फुटावं लागेल केली.
बरं, आता याच हा इतर वाण इतर काकडे पण तुम्ही लागवड करत आले आतापर्यंत, त्याच्यात आणि याच्यात काय फरक वाटला तुम्हाला?
आणि आसरीचे अंतर चार फूट. हो हो. अं, फरक आहे ना.
काय फरक वाटतोय?
व्हरायटी बेस्ट आहे आणि आवरेज पण चांगलं आहे आणि हा, उत्पन्न जास्त आहे आणि कूज पण नाही आहे आणि कलर पण कलर पण.
व्हरायटी का बेस्ट आहे? ॲव्हरेज चांगला आहे, उत्पन्न जास्त येते. हा, अच्छा, पहा शेतकरी बांधवांनो, अं, शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की याला उत्पन्न जास्त आहे. आपण सेटिंग याचे पाहू शकतो.
हं.
याचं ज्याला म्हणतात प्रत्येक कडीवर निघते सेटिंग आहे.
हा, सेटिंग
त्याच्यानंतर कलर आज नाशिक मार्केटला आज आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की जे जे असं वाण आपण पिकवायला पाहिजे की जे विकलं जातं, व्यापाऱ्याची पसंत त्याला मिळायला पाहिजे.
प्रत्येक पाया
आज आपण पाहू शकतो या काकडीचा कलर कलर खूप चांगला गर्द हिरवा कलर आपल्याला ते बघायला मिळतो.
गर्द हिरवा कलर आहे.
आपण साहेब, आपलं काय मनोगत या काकडीविषयी?
मार्केटला जो आज अं, व्यापाऱ्यांची ज्याला मागणी असते, कलर हा विषय मेन आणि लांबी, याची लेंथ पण चांगली आहे आणि ग्रीनरी चांगली आहे का काकडीला, त्याच्यामुळे व्यापारी हा इतरपेक्षा याला भाव शंभर टक्के चांगला देईल.
हम्म लांबी हा, अच्छा, चांगला देतो.
हम्म.
मार्केटला गेल्यावर तुम्हाला फरक जाणवतो भावामध्ये?
हो हो हो, फरक जाणवतो.
किती फरक जाणवतोय एका कॅरेट मागे?
तरी तीस चाळीस रुपयाचा.
तीस ते चाळीस रुपये एका कॅरेट प्रति कॅरेट प्रमाणे तुम्हाला फरक जाणवतोय. काका, तुमचं काय मनोगत या काकडीविषयी?
एकच नंबर व्हरायटी आहे बाबा.
चांगली काकडी आहे शेतकऱ्यांना हा मार्केटला.
व्हरायटी चांगली. मार्केटला मार्केटला एकच नंबर आहे ती. हो, कारण क्वालिटी ना, क्वालिटी, कलर आणि क्वालिटी आणि लांबी वगैरे
कारण काय त्याला? क्वालिटी, याचा कलर आणि लेंथ, लांबी वगैरे चांगले आहे. बरं, आपलं आता आपण साहेब तुम्ही खाल्ली, तुम्ही काकडी खातात, खायला कशी वाटली काकडी?
हो,
चांगले
खायला एकदम बेस्ट आहे, कडवटपणा
खायला एकदम एकच नंबर.
नाही.
अजिबातच नाही त्याच्यात.
ओके, तुम्हाला चांगली कुरकुरीत आहे,
चांगले खायला पण चांगले. हो हो, एकदम.
कुरकुरीत, कडू
काय हरकत नाही.
काहीच नाही.
कडवी म्हणजे.
कडू आयुष्यच लागतच नाही, एकदम खायला एकदम.
नाही लागत आहे ना? ओके. आणि अजून तुम्हाला काय वाटतं या काकडीचं फ्युचर? आता तुमचं किती तोडे झाले?
चौदा पंधरा तोडे झाले.
चौदा पंधरा. किती दिवस प्लॉट चालेल अजून?
हा, अजून तरी दीड महिने प्लॉट प्लॉट चालू.
डेली डेली तोडणी आहे तुमची? म्हणजे पंचेचाळीस अजून दिवस चालेल, म्हणजे
हो, पंचेचाळीस.
अजून चाळीस पंचेचाळीस दिवस प्लॉट
पंचेचाळीस तोडे अजून तुमचे होतील.
हो, पंचेचाळीस.
आराम
असा त्यांचा अंदाज आहे.
बरोबर, पंचेचाळीस तोड्यांचा अंदाज आहे. आणि आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत चौदा
चौदा पंधरा झाले.
चौदा पंधरा, म्हणजे स- अठ्ठावन्न ते साठ तोडे होतील असा अंदाज आजच्या कंडिशनला पीक पाहून आपल्याला वाटतोय.
पंधरा तोडा आहे.
तरी शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश द्या?
संदेश ही व्हरायटी लावली पाहिजे बा.
ही व्हरायटी लावली पाहिजे नोवेलची.
ओके.
आणि आपली वाले हा प्लॉट पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे, तर पहिल्यापासून शेवटपर्यंत माझ्या मते बाराशे तेराशे कॅरेट निघायला पाहिजे.
ओके. बाराशे तेराशे काकडी.
हो, निघायला.
मला वाटतं तुम्ही बोलले आता काकडी अजून परत लागवड केली आहे तुम्ही? किती?
हा, दीड एकर लावली.
दीड एकर लागवड केली.
हा, हीच ती लावली नोवेल.
कोणती केली ती? ग्लोरी प्लस लागवड केली दीड एकर मध्ये.
हो.
म्हणजे हा अनुभव तुम्ही दोन तीन पॅकेटचा अनुभव घेतला ना, आता परत दीड एकर मध्ये लागवड केली, म्हणजे तुम्ही खुश आहे त्या मनापासून?
हा, दोनच. हा, लावली. हो, खुश आहे.
ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद.